भारत जोडो न्याय यात्रा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेली चळवळ. राहुल गांधी यांनी 14 जानेवारी 2024ला मणिपूरमधील थौबल येथून सुरू केली. 17 मार्च 2024ला मुंबईत संपणार असून यात्रेदरम्यान राहुल गांधी गुरुवारी शहरात दाखल झाले. शहरामध्ये विविध ठिकाणी ढोलताशांच्या गजरामध्ये राहुल गांधींचं जंगी स्वागत करण्यात आलं. सातपूर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीनं देखील सातपूरला महाविकास आघाडीतर्फे मोठ्या उत्साहात त्यांचं स्वागत करण्यात आलं. सातपूर ब्लॉक काँग्रेस अध्यक्षा माया काळे यांच्या वतीने राहुल गांधींना संविधानाची भेट देण्यात आली. स्वागत झाल्यानंतर राहुल गांधी हे त्र्यंबकेश्वरकडे मार्गस्थ झाले. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस CITU पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष माया काळे आणि शहर काँग्रेस शहर चिटणीस दीपक राव यांनी या यात्रेविषयी माहिती दिली.
अतिशय सर्वात प्रथम मी सर्व नागरिकांचं आहे ना मनापासून अभिनंदन आणि आभार मानेन. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आज राष्ट्रीय नेता जो भूतो न भविष्य आपल्या Nashikला लाभले आणि Nashikमधून सर्वात महत्त्वाचा सातपूरचा जो काँग्रेसचा बालकिल्ला आहे त्याच्यामध्ये ते सातपूरला त्यांची एक स्वागताची जबाबदारी दिली. या जबाबदारीमध्ये अतिशय उत्साहाने आणि खंबीरपणे नेतृत्व करणारे माझ्यासोबत माझे सहकारी आणि पक्षाचे पदाधिकारी दीपकराव आणि कैलास भाऊजी कलडक, परत आपले विजय तिवडे, अमोल भाऊ सूर्यवंशी, अजून इम्तियाज शेख, योगेश खरात, अजून महिलांमध्ये ज्योती तायडे आहे, वंदना काळे आहे, वैशाली थोरात आहे, किरण थोरात, जयश्री गवळी आहे, तेजस भाऊ बर्वे आहेत, निर्वाण काका आहेत, सर्व संपूर्ण पदाधिकारी म्हणजे अतिशय कमी वेळामध्ये सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्यांनी एकमेकाला सहकार्य करून ही स्वागताची तयारी केली. आम्हाला अपेक्षा पण नव्हती की राहुल गांधीजी थांबतील, पण आमच्या उत्साहात अजून भर झाला आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन एक अर्धा मिनिटं का होईना त्यांनी थांबले आणि आम्हाला सगळ्यांना त्यांच्या हातात हात मिळवण्याची संधी मिळाली. याबद्दल मी आणखी म्हणजे माझ्याजवळ शब्द नाहीये की आम्ही किती खुश आहोत सगळे पदाधिकारी.
राहुलजी गांधी यांचं भव्य दिवस स्वागत करण्यात आलं. शिवसेना पक्ष, उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट, CITU communist पक्ष आणि आपला राष्ट्रीय काँग्रेसने आज अतिशय उत्स्फूर्तपणा या सातपूर शहरामध्ये स्वागत करण्यात आलं राहुल गांधीचं. आणि अक्षरशः राहुल गांधींनी एक मिनटं भेटून थांबून सर्व लोकांना आनंदित केलेलं आहे. या सातपूर शहरामध्ये इतिहासामध्ये एक देशपातीचा राष्ट्रीय नेता हे सातपूर शहराला आज आगमन झाले आणि लोकांना भेटलं, हे खूप आनंदाची आणि सौभाग्याची गोष्ट आहे.
माननीय खासदार, आमचे ज्येष्ठ नेते काँग्रेसचे माननीय खासदार राहुलजी गांधी आज सातपूर विभागात आम्हाला उत्साह, आमचा कार्यकर्त्यांचा सगळा उत्साह असा होता की आम्हाला एक मिनटं भेटले पाहिजे किंवा एक मिनटं आम्हाला वेळ दिला पाहिजे. त्यांनी उत्साहानं आम्हाला एक मिनिटाचा वेळ दिला आणि त्यांचं एक न्याय यात्रेचं हे उद्दिष्ट असं सफल झालं, कारण ते गोरगरिबांसाठी भारत जोडो न्याय यात्रा म्हणजे सर्वच घटकांना बरोबर घेऊन त्यांना न्याय देणं ह्याच या यात्रेचं खरं वैशिष्ट्य असून ते प्रत्येक भारतामध्ये भेटत आहे. आता ते इथून त्र्यंबकेश्वरला जातील, त्र्यंबकेश्वरला गेल्यानंतर त्यांचं मोठं भव्य दिव्य स्वागत तिथे पण होणार आहे. तसंच आमच्या सातपूरमध्ये सर्वांना भेटून, आमच्या कार्यकर्त्यांना भेटून इतका आनंद झाला का असा नेता आम्हाला पुढं भविष्यात लवकर भेटतो का नाही, आम्हाला हा योग आज घडून आला. त्यांचे मी आज सतत आभारी आहे राहुल गांधींचे, का ते आम्हाला कार्यकर्त्यांना चांगली प्रेरणा दिली आणि उत्साह दिला. आम्ही काँग्रेसचा असा उत्साह अजून मजबूत करण्याचा प्रयत्न करू आणि उत्साह काँग्रेस पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करू.
यात्रेदरम्यान शहर काँग्रेसचे सरचिटणीस अमोल सूर्यवंशी, प्रियांका सूर्यवंशी, विजय तावडे, शिवसेना अलका गायकवाड, सिटू नेते डॉक्टर DL Karad, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र अहिरराव, अमोल सूर्यवंशी, संविधान आर्मी संघटना जिल्हा महिला अध्यक्ष वंदना काळे, जयश्री काळे, वैशाली थोरात, ज्योती तायडे, विजय तिवडे, किरण थोरात, बाळासाहेब गांगुर्डे, योगेश खरात, राजाभाऊ जावळे, ललित मंडलिक, मिथिलेश पंडित, वैशाली थोरात, सनी बर्वे आणि काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.